कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दुसरा सांस्कृतिक केंद्र कार्यक्रम आता मी येणार नाही, कारण तिथेही वाद होईल. काय अधिकाऱ्यांची हिंमत होते? माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम असून मला साधा आतापर्यंत निमंत्रण नाही. एवढी मुजोरी तुमची कशी वाढते? काय कलेक्टर प्रशासन चालवतात? प्रशासन चालवतात कलेक्टर का दुसरे काय घरकाम करतात कलेक्टर? तुम्ही जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख आहात. आणि म्हणून प्रत्येक वेळी 24 तासाची, 12 तासाची, 18 तासाची नोटीस फक्त मिळते आणि आम्ही कार्यक्रमाला हजर राहायचं. पालकमंत्री महोदय, याकरता म्हणून किमान काही कार्यक्रम तुम्ही अपवाद करा. उद्याचा असे उशक काल. आई कशाला रडतेस? तू रडू नकोस. मी चोरीमारी केली, मी लांडी लबाडी केली नाही, मी भ्रष्टाचार केला नाही, मी कोणावर बलात्कार सुद्धा केला नाही आणि मी कोणाची छेडछाड सुद्धा केली नाही, तू रडू नकोस. आईनं सांगितलं, अरे तुझ्या रूपानं मी उद्याचं स्वप्न बघितलं आणि आज तू तर फासावर चाललायस. त्या वेळेला खुदिराम बोसनी आपल्या मावशीला म्हणजे आईला सांगितलं की आई रडू नकोस, मी लवकरच पुन्हा जन्माला येईन. त्यावेळेला आईनं विचारलं, बाळा तू जर जन्माला येशील तर मी तुला ओळखू कसा? त्यावेळेला खुदिराम बोसांनी सांगितलं की माझ्या गळ्याच्या भोवती जो फासाचा व्रण उठलेला असेल तो ज्याच्या गळ्यावर दिसेल तो तुझा खुदिराम बोस, हे त्याने आपली ओळख सांगितली. काल ज्या वेळेला पालकमंत्री महोदय, काल आम्हाला निमंत्रण मिळालं. मी तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असल्यानंतर जातीनिशी हजर असतो. सर्वसाधारणपणे बाकीच्या ठिकाणी जे चालले श्रेयवादाची लढाई, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही श्रेयवादाची लढाई कधी केली नाही. हे तू केलंस की ते तू केलंस याचे बॅनर पोस्टर मी कधी लावले नाही. माझ्या मतदारसंघात येऊन कोणी नारळ फोडला तर त्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केली नाही. ठीक आहे, करू द्या. परंतु अशा प्रकारच्या कार्यक्रमाची नोटीस आम्हाला 18-18 तासामध्ये, 24-24 तासामध्ये मिळू शकते. आज हा कार्यक्रम आमच्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा दिवस आहे आजचा. इतर आम्ही उद्घाटन भूमिपूजन करतो ती निराळी आणि आजचा ध्वज फडकवणं हा या कार्यक्रमाला हजर राहणं हा अभिमान वेगळा आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळी 24 तासाची, 12 तासाची, 18 तासाची नोटीस फक्त मिळते आणि आम्ही कार्यक्रमाला हजर राहायचं. पालकमंत्री महोदय, याकरता म्हणून किमान काही कार्यक्रम तुम्ही अपवाद करा. आजचा कार्यक्रम हा वेगळा आगळा वेगळा महत्वाचा आहे. काही लोक मला सांगायला आले की असं झालं नाही, तसं झालं नाही. इतर कार्यक्रम हा कार्यक्रम याच्यामध्ये फरक आहे. हा कार्यक्रम वेळेवरच व्हायला पाहिजे होता. कारण काही असतील, मागणं सगळेच म्हणतील की Bhaskar jadhav हा नेहमीच चिडत असतो, पण त्या चिडण्याच्या पाठीमागं सात्विकता आहे.
कोणाचाही द्वेष नाहीये, कोणाचाही तिरस्कार नाहीये. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरुणांच्या मध्ये राष्ट्रभक्ती जागी झाली पाहिजे, राष्ट्राबद्दलचं प्रेम जागा झालं पाहिजे, चैतन्य निर्माण झालं पाहिजे. या तालुक्याचा आमदार असताना मी शाळेमध्ये त्या ठिकाणी ऑर्डर काढली होती की ज्या ज्या वेळेला शाळांना मी भेटायला जाईन त्यावेळेला बाकी मला गाणी बिणी नको, माझ्याकरता फक्त आणि फक्त पाहिजे ती राष्ट्रीय भावगीतं, राष्ट्रीय गीतं हीच असली पाहिजेत आणि त्यातून तरुणांच्या मध्ये चैतन्य निर्माण झालं पाहिजे. हल्ली होतं की नाही मला माहित नाही, हेमंत शिरगावकर इथं कुठे दिसत नाही, सावले मला कुठे दिसत नाही. आम्ही सांस्कृतिक केंद्रामध्ये त्या काळामध्ये फक्त देशभक्तीवर गाण्यांचा कार्यक्रम आम्ही करायचो आणि हजारो ग्रुप मिळायचे. यातून लोकांच्या मनामध्ये राष्ट्राबद्दलचं प्रेम निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो भगिनीनो, या देशाकरता आम्ही काय दिलं याचा विचार केला पाहिजे. या टीका टिप्पणीमध्ये, आरोपामध्ये गुंतून पडू नका, अडकून पडू नका. तर देशाला समृद्ध करण्याकरता आम्ही काय योगदान देऊ शकतो, आणि हे योगदान सैन्याच्या रूपाने असेल, विकासाच्या रूपाने असेल, अर्थकारणाच्या रूपाने असेल, कुठल्याही रूपाने देशाकरता आम्ही काय देतो याचा आजच्या दिवसानं तुम्ही आम्ही विचार केला पाहिजे. तुम्ही आम्ही विचार करण्याची गरज आहे आणि तो विचार तुम्ही करावा, ही माझी आग्रहाची आणि कळकळीची तुम्हाला सर्वांना विनंती आहे. आग्रहाची आणि कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा हा झेंडा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. आज 75 फुटाचा झेंडा आपण सर्वांनी उभा केला. हा झेंडा जगामधल्या सगळ्या राष्ट्राला या राष्ट्रावर विजय मिळवेल अशा प्रकारचा हा संदेश आहे. अशा प्रकारचा सगळ्या राष्ट्रावर संदेश मिळेल. हा विजयानं कायम फडकत राहील, हा आम्हाला प्रेरणा देईल, हा आम्हाला स्फूर्ती देईल. राष्ट्रभक्ती म्हणजे काय ते जाऊन बघा. इस्रायल आणि परवाच्या दिवशी हमासचं झालेलं युद्ध नजरेसमोर आणा. युक्रेन आणि त्या रशिया यांचं चाललेलं युद्ध बघा. एवढंसं युक्रेन राष्ट्र, एवढंसं त्या ठिकाणी हमास बरोबर आता मी बोललो ते इस्रायल राष्ट्र, एवढंसं राष्ट्र 24 तासात आम्ही पुतीननी सांगितलं युक्रेनला 24 तासात आम्ही पराभूत करू, पण तिथल्या राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख या ठिकाणी सैन्याचा ड्रेस घालून उभा राहिला आणि अख्खं राष्ट्र जगण्याकरता नाही तर मरण्याकरता त्याच्या पाठीमागं उभं राहिलं आणि रशियाला गुडघ्यावर त्यांनी आणण्याचं काम केलं. याला राष्ट्रभक्ती म्हणतात, याला राष्ट्रभक्ती म्हणतात. आणि म्हणून ती प्रेरणा तुम्हाला या सर्वातून मिळावी. नगरपालिकेच्या हद्दीत कार्यक्रम आहे की कोणाच्या हद्दीत आहे मला माहित नाही. आमच्या अधिकाऱ्यांच्यावर मी चिडायचं कारण पण तेवढंच आहे, ते बिचारे येतात आणि रात्रीची गायवाया करतात, साहेब आताच आम्हाला कार्यक्रम आला. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, जिल्हाधिकाऱ्यांना मात्र येते अधिवेशनमध्ये मी अधिवेशनमध्ये खेचणार.
आता सोडणार नाही मी, कारण शेवटी घटनेनं संविधानानं आम्हाला पण काय अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जो आमचा हक्कभंग हा मोठा प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव आता मला मांडावा लागेल. तुम्ही काय आम्हाला वेठबिगारी समजता काय? आज दुसरा सांस्कृतिक केंद्र कार्यक्रमात मी येणार नाही, कारण तिथेही वाद होईल. काय अधिकाऱ्यांची हिंमत होते? माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम असून मला साधा आतापर्यंत निमंत्रण नाही. एवढी मुजोरी तुमची कशी वाढते? काय कलेक्टर प्रशासन चालवतात? प्रशासन चालवतात कलेक्टर का दुसरे काय घरकाम करतात? कलेक्टर तुम्ही जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख आहात, म्हणून तिथे येऊन पुन्हा मी वाद करू इच्छित नाही. मी आता येत नाही, नाही तर मी या तुमच्या कार्यक्रमाला तिथेही येणार होतो. आज पण या क्षणापर्यंत आम्हाला निमंत्रण नाही. या क्षणापर्यंत हा मानामानाचा प्रश्न नाही, हा राष्ट्रध्वजाच्या या राष्ट्रध्वजा या ठिकाणी फडकवण्याचा प्रश्न असल्यामुळे हा मुद्दा मी उपस्थित केला, नाही तर मी कधीही कार्यक्रमाच्या बाहेर कधी बोललेलो नाही. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम नगरपालिकेने केला का कुणी केलाय? गोटेच्या हातात माईक आहे, नगरपालिकेने केलाय. कुठे शिव साधं भेटण्याचा औदार्य दाखवत नाही का त्यांना? सौजन्य नाही का त्यांच्याकडे? कुठं आली मस्ती ही? आणि म्हणून मला तुम्हाला एक विनंती आहे, जर हे झाड कोणाचं आहे, कोणाच्या खाजगी वसंत बापू चितळ्यांचं आहे का मला माहित नाही, कदाचित त्यांच्या जागेमध्ये असेल, कंपाऊंड दिसतंय, त्यांना विनंती करू ही जर समोरची वरची जर झाडं जर छाटली तर मला वाटतं या बाजूने सुद्धा हा आम्हाला ध्वज दिसेल. या बाजूने हा ध्वज दिसत नाही, मी तिथे उभा राहून बघितलं, निरीक्षण केलं, या बाजूने ध्वज दिसत नाहीये. आणि म्हणून त्यांना जर विनंती केली नाही, झाडं जर छाटली, मुळापासून तोडा असं माझं म्हणणं नाही, ही जर झाडं छाटली तर चारी बाजूने हा ध्वज दिसेल. आणि म्हणून आज या ध्वजाला प्रणाम करतो. आजच्या दिवशी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. हे स्वातंत्र्य चिरायू हो अशा शुभेच्छा देतो आणि त्याच्याकरता तुमचं योगदान लाभो अशी प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेण्यापूर्वी बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.